नमस्कार मित्रांनो, भाजपाचं वॉशिंग मशीन काय आहे याचा प्रत्यय आता कुठे लोकांना येऊ लागलेला आहे. निवडणुकांपूर्वी भाजप लेफ्ट राईट सेंटर लोकांना पक्षात प्रवेश देत होता. विरोधी विचारांच्या, भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्यांना, गुन्हेगारीचे आरोप असलेल्यांना, अनेकांना भाजपाने सत्तेसाठी सोबत घेतलेलं आहे. याचा भाजप समर्थकांनाही राग होता आणि भाजप विरोधक त्याला उघडपणे वॉशिंग मशीन असं म्हणत होते. ते ICE, income tax, CBI, ED लावून विरोधी पक्षाच्या नेत्याला बेजार करायचं आणि मग त्याला भाजपाच्या वॉशिंग मशीनमध्ये घालून धुवून स्वच्छ करून घ्यायचं. निवडणुका झाल्या, भाजपाला महायुतीसह 237 जागा मिळाल्या. तेव्हा अनेकांना वाटलं होतं की आता हे सगळं शांत होईल आणि एक नवीन सुरुवात होईल. पण सरकार स्थापन झाल्यानंतरही काही ना काही अडथळे, अडचणी समोर येत आहेत. सुरुवातीला एकनाथ शिंदेंची नाराजी, मग अजित पवारांची नाराजी, मग छगन भुजबळांची नाराजी, मग धनंजय मुंडेंचे उजवे हात, डावे हात आणखीन काही असणारे वाल्मिक कराड याच्याबद्दल आलेल्या बातम्या, त्याच्यात उतरलेल्या अंजनी दमानिया, हे बघून काही कळत नाही आहे छगन भुजबळ. आणि मग अजित पवारांचं वक्तव्य की 237 आमदार सोबत आहेत, एखादा आमदार नाराज झाला तर काही फरक पडत नाही. हे सगळं कशाचं लक्षण आहे मित्रांनो? उत्तर प्रदेशमध्ये बुलडोझरचं राज्य आहे. तिथे साफसफाई करायची असेल तर बुलडोझर चालवला जातो, गाड्या उलटतात आणि गाडी उलटून अट्टल गुन्हेगार मारले जातात आणि मग राजकीय साफसफाई होते. उत्तर प्रदेशमध्ये तर ही गोष्ट सर्वश्रुतच आहे की प्रत्येक पक्षाशी जोडले गेलेले गुन्हेगार, गँगलॉर्ड होते. कोणी ब्राह्मण समाजाचा म्होरक्या, कधी कोणी यादव समाजाचा, कोणी मुसलमानांचा, आणि यांनी प्रत्येकाचं प्रभाव क्षेत्र तयार केलं होतं. योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी जी साफसफाई सुरू केली त्यातला एक मोठा हिस्सा भाजपाच्या नेत्यांशी संबंधित किंवा भाजपाच्या मतदारांचे, जे मतदार, जे समाज भाजपाला हक्कांनी मतदान करतात, त्यांचेही तारणहार अशा प्रकारची ज्यांची प्रतिमा आहे अशा गुंडांचा खात्मा त्यांच्या पद्धतीने सुरू केला. महाराष्ट्रात जे काही घडतंय ती याची सोफिस्टिकेटेड, सुधारित अशी आवृत्ती आहे. महाराष्ट्रात बुलडोझर चालवायची गरज नाही. महाराष्ट्रात वॉशिंग मशीनची दुसरी फेरी पार पाडली जात आहे. तुम्हाला माहिती आहे, वॉशिंग मशीनमध्ये कपडे दोनदा धुतले जातात. एकदा डिटर्जंट घालून धुतले जातात आणि मग डिटर्जंट घालून धुताना जो डिटर्जंट, जी पावडर कपड्यांना चिकटते ती दूर करण्यासाठी पुन्हा एकदा साध्या पाण्यामध्ये कपडे धुतले जातात आणि मग ते वाळवले जातात. आत्ता जे काही महाराष्ट्रात सुरू आहे, निमित्त आहे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. ज्या प्रकारचं क्रौर्य त्यांच्याबाबत दाखवण्यात आलं, ज्या प्रकारे त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली, त्यातनं एक गोष्ट स्पष्ट झाली की आता कोणीतरी काम करायची गरज आहे. लक्ष्मण रेषा ओलांडली गेलेली आहे. राजकारणात अनेकदा असं होतं की अपरिहार्यतामुळे जे लोक जिंकून देऊ शकतात, निवडून येऊ शकतात, अशा लोकांना जवळ केलं जातं. अशा लोकांकडनंही जे लोक निवडणूक जिंकण्यात मदत करू शकतात अशा लोकांना जवळ केलं जातं. वाल्मिक कराड हा त्यापैकीच एक. पण जेव्हा तुमच्याकडे 237 जागा असतात तेव्हा साफसफाईचा कार्यक्रम हाती घेतला जातो. ज्या प्रकारे अंजनी दमानिया आणि जितेंद्र आव्हाड सक्रिय झालेले आहेत ते बघता ही जी साफसफाई आहे ती घरच्याच कोणीतरी सुरू केलेली आहे हे लक्षात घ्या. याच्यापूर्वीही अंजनी दमानिया केव्हा सक्रिय झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये कोणाच्या विकेट पडल्या होत्या याची थोडीशी आठवण करून बघा. याच्याहून जास्त बोलायला मला लावू नका, त्याची गरजही नाही आहे. राजकारणात जसंही म्हणलं की अपरिहार्यता असतात, याच्यामध्ये अजितदादांसाठी एका प्रकारे छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, यांना कशा प्रकारे हँडल करायचं, कारण दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अजितदादांना जाणीव आहे की जोपर्यंत शरद पवार जिवंत आहेत, राजकारणात सक्रिय आहेत, तोपर्यंत आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा समाजातील प्रिन्सिपल पार्टी, मुख्य पार्टी, मुख्य पक्ष म्हणून होता येणं अवघड आहे. तुम्ही म्हणाल मग एवढं यश मिळालं ते कशावर मिळालं, तर ते भाजपाच्या पाठिंब्यामुळे यश मिळालं. पण त्याच्याशिवाय आपला जर स्वतःचा मतदारसंघ उभा करायचा असेल, हक्काचा मतदारसंघ जसा शरद पवारांनी 3.5 जिल्ह्यांमध्ये केला होता तशा प्रकारे जर करायचा असेल तर आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करावी लागेल. शरद पवारांनी भुजबळांना ज्या हेतूने घेतलं होतं त्याच्यातनं त्यांचा जो मराठा समाजातला एक प्रिन्सिपल जो सपोर्ट बेस आहे तो वाढवायच्या दृष्टीने मग त्याला ओबीसी समाज जोडायचा आणि ओबीसी समाज जोडायचा तर त्या एका प्रकारची जी विकृत राजकीय बुद्धी असते त्याचा वापर करून मग खोटा इतिहास, खोटे दाखले, मग त्याच्या आधारावर काहीतरी एक समाजाचा झालेला अपमान आणि तो अपमान दूर करण्यासाठी, तो अन्याय दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेससोबत जोडलं जायचं, असं ते एक साधारणतः गोष्ट होते. पण जी गोष्ट मनोज जरांगेंच्या आंदोलनात झाली त्याच्यात राज्यात मराठा समाज विरुद्ध ओबीसी समाज एका प्रकारे, म्हणजे त्याचा हेतू होता फडणवीसांचा गेम करणं, पण त्याच्यातनं मराठा आणि ओबीसी समाजात जे वितुष्ट निर्माण झालं त्यातनं अशी परिस्थिती निर्माण झाली की त्याचा फटका अजितदादांना बसणार तर नाही ना, कारण याच्यामध्ये छगन भुजबळ एका विलनप्रमाणे समोर आले आणि त्यामुळे आता अजितदादांना कोर्स करेक्शन करावं लागणार आहे आणि ते कशा प्रकारे असणार आहे त्याची त्यांनी एक चुणूक दाखवलेली आहे. छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेससाठी लायबिलिटी झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद न देऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. आता भाजपा त्यांना सोबत घेणार का किंवा त्यांचं पुनर्वसन करणार का या प्रश्नाचं उत्तर भाजपासाठी त्यांची राजकीय उपयुक्तता, ओबीसी समाजातलं त्यांचं स्थान भाजपाला किती मतं मिळवून देऊ शकतं, किती तोडू शकतं याच्यावर अवलंबून आहे. पण मला असं वाटतं की जे काही झालं ते बघता भाजपा देखील छगन भुजबळांना खेळवणार आहे. काल माध्यमांनी चर्चा तयार केली की छगन भुजबळ भाजपात प्रवेश करणार आहेत, पण आता छगन भुजबळ परदेश दौऱ्यावर चालले आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतंय भाजपही त्यांना लोण्याचा गोळा दाखवून आपल्या जवळ ठेवणार आहे, पण पक्षात घेईल असं मला आत्ता तरी वाटत नाही. तीच गोष्ट धनंजय मुंडेंच्या बाबतीत. भाजपातली जी राजकीय परिस्थिती होती ते गोपीनाथ मुंडेंच्या काळात पंकजाविरुद्ध धनंजय आपला राजकीय वारसदार कोण, आणि या परिस्थितीत धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीमध्ये जावं लागलं होतं. कदाचित राष्ट्रवादीमध्ये प्लांट करण्यात आलं होतं. राष्ट्रवादीत जाऊनही त्यांचे संबंध चांगल्यापैकी होते, पण असं असलं तरी त्यांनी ज्या प्रकारचं राजकारण गेल्या काही वर्षात केलं, ज्या प्रकारच्या गोष्टी उभ्या केल्या, ते सस्टेनेबल असं नाही आहे. त्याच्यामुळे एकीकडे ती राष्ट्रवादी काँग्रेससाठी ती लायबिलिटी थोड्या प्रकारे होऊ लागली, जरी धनंजय मुंडे अजितदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले असले, त्यांच्या बंडात त्यांनी साथ दिली असती, त्यांच्या घरात या सगळ्या गोष्टींचं नियोजन झालं असलं तरी मराठवाड्यातल्या बदलत्या परिस्थितीमुळे धनंजय मुंडे राजकीयदृष्ट्या गैरसोयीचे अजितदादांना वाटले तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या प्रकारचं राजकारण धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरू केलं, त्याच्यातनं वाल्मिक कराडसारख्या मंडळींना जे स्थान बीड जिल्ह्याच्या राजकारणात मिळालं तेही आता म्हणजे तेव्हा आत्तापर्यंत ते समर्थनीय कधीच नव्हतं, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासारखं होतं. पण आता जर त्याची लायबिलिटी होत असेल तर ते न बोलता, न चालता, न सांगता ती गोष्ट साफ करण्याची गरज आहे. जितेंद्र आव्हाड चित्रात आलेले आहेत, याचा अर्थ जितेंद्र आव्हाड कधी कधी वाटतं की 12वा माणूस म्हणून कधी कधी काम करतात आणि म्हणून अनेकदा लोकांना वाटतं की कारवाई का होत नाही, कारवाई का होत नाही, त्याचं कारण हे आहे. तीच गोष्ट अंजनी दमानिया यांची, त्या टीका फडणवीसांवर करतात, फडणवीस कार्यक्षम नाहीत, फडणवीस कारवाई करत नाहीत वगैरे वगैरे आरोप करतात. पण करेक्ट कार्यक्रम ज्या लोकांचा होतो ती लोकं भाजपासाठी, फडणवीसांसाठी कधी कधी अडचणीची ठरू लागलेली असतात. आणि त्यामुळे याच्यावर फारसं न बोलता, म्हणजे हा विषय जी जी गोष्ट संतोष देशमुखांच्या बाबतीत झाली ती चुकीची आहे. ज्या प्रकारची राजकीय संस्कृती बीडमध्ये उभी राहते, बंदुकांचे परवाने काय, बढत्या बदल्या याच्यामध्ये हस्तक्षेप काय, सगळ्या म्हणजे हे काही त्याचा पाढा वाचायची गरज नाही आहे. पण आता खरं तर या गोष्टीचं समर्थन केलं जाऊच शकत नाही, पण तरी राजकीय अपरिहार्यता म्हणून आत्तापर्यंत त्याच्याकडे एक स्पष्टीकरण दिलं जाऊ शकत होतं, पण आता त्या अपरिहार्यतेचीही गरज संपलेली आहे आणि त्यामुळे साफसफाई होणार आहे. ती योगींसारखी बुलडोजर पद्धतीने नाही, गाडी उलटून होणार नाही आहे, तर ती साफसफाई वॉशिंग मशीनची दुसरी राऊंड सुरू करून होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.